अजितदादांचा एकला चलोरेचा नारा, अखेर युती डावललीच. महायुतीमध्ये सगळं काही व्यवस्थित असल्याचे युतीचे शिलेदार सांगत असले तरी सुद्धा आता त्यांच्यातील अंतर्गत कलह लपून राहिलेला नाही. भाजपसह शिंदे सेनेशी सूर न जुळल्याने महापालिका निवडणुकीत दादा गटाने एकला चलोरेचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अनेक महापालिका युतीसोबत न जाता स्वतंत्र निवडणूक लढवण्याचे जवळपास निश्चित झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे अनेक ठिकाणी महायुतीविरुद्ध अजितदादांची राष्ट्रवादी असा सामना रंगण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांना दादांच्या राष्ट्रवादीचे बळ मिळणार नसल्याचे स्पष्ट होत आहे. राज्यातील अनेक महापालिकेत दादांची राष्ट्रवादी स्वबळावर निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई, विरार, मीरा भाईंदर, अमरावती, पुणे, पिंपरी, नाशिक, सोलापूर महापालिका N C P Ajit Pawar party स्वतंत्र निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शिवसेना भाजपा एकत्र लढत असल्याने अनेक ठिकाणी एन सी पीची इच्छा असूनही जागा वाटपात स्थान नसल्याने स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय अजितदादांच्या राष्ट्रवादीने घेतलाय. त्यामुळे आता अनेक महापालिकांमध्ये महायुतीमध्ये सुद्धा टक्कर दिसू शकते. आता सध्या राजकारणात अनेक घडामोडी घडताना दिसून येत आहेत. त्यामध्ये ठाकरे बंधूंची युती ही सुद्धा एक प्रमुख घटना आहे. त्यामुळे आता राज्यात तिसरी आघाडी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. कारण अजित पवार हे जरी एकला चलोरेचा नारा देत असले तरी सुद्धा ते शरद पवार यांच्याशी युती करू शकतात असे अंदाज आहेत. त्यामुळे आता अजित पवार आणि शरद पवार यांच्यात युती होणार की अजितदादा स्वतंत्र लढणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.